जाऊ नका. नाही, आम्ही काही जात नाही, जात नाही आणि रात्रीतून पळून गेले. मी लगेच तयारी केली, जे जे गेले त्यांच्या जागी त्या ठिकाणी उमेदवार सुद्धा मला मिळाले.
सर, पण आपण लोटांगण घालताय, आपण विनंती करताय आणि विरोधी पक्ष नेते म्हणतात ज्यांना जायचं त्यांनी खुशाल जावा, मग काय अर्थ घ्यायचा?
नाही, ते विरोधी ते विरोधी पक्षनेत्यांचं ते वाक्य आहे, बाकी ते त्यांच्याबद्दल मी काही बोलत नाही.
अं,
ते मोठे नेते ते आता झालेले आहे, म्हणून मी काय बोलत नाही.
मुख्यमंत्री फडणवीस Raj Thackeray यांना भेटायला गेले, कसं बघताय याकडे आपण?
नाही, मुख्यमंत्री त्यांनी हे सांगितलं की आम्ही मित्र आहोत आणि आम्ही असं असं. आता ते सगळं हे राजकारण कसं माहिती आहे का, मुंबई महापालिका जिंकण्यासाठी एखाद्या वेळेस असं त्यांना वाटलं असेल की राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र येतील का काय, म्हणून ते आत्तापासून त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की राजसाहेबांना आपल्याकडे घ्या आणि बाकी उद्धव साहेबांना वेगळंच राहू द्या, असं सगळा तो डाव त्यांचा आहे. मुख्यमंत्री हे खूप हुशार आहेत, बुद्धिवान आहेत आणि ते एक एक गेम खेळत असतात, पण तो गेम आता त्यांच्या अंगावर उलटेल. तर हे जर शिंदेना बाजूला केलं की शिंदेचं मोठं बंड त्या ठिकाणी होऊ शकतं.
सर, पण याचा अर्थ असा होऊ शकतो का का भाजपला महाराष्ट्रामध्ये ठाकरेंशिवाय पर्याय नाही?
आता म्हणजे ओरिजनल ठाकरे, ओरिजनल ठाकरेंशिवाय पर्यायच नाही तुम्हाला सांगतो. आणि त्यांना ते आता मी म्हणणार नाही ते, कारण तो उद्धव साहेबांचा अधिकार आहे, मी काय बोलणार नाही. परंतु ते ह्या ठाकरेंकडे नेते, त्या ठाकरेंकडे, त्या ठाकरेंकडे ह्या ठाकरे जातात. म्हणजे त्यांना खरं तसं पाहिलं तर ठाकरे परिवारानेच संपूर्णपणे Shiv Sena मोठी करून या सगळ्या लोकांना असं बोट पकडून, बाळासाहेबांचं बोट पकडून ते मोठे झाले.
अं, पालकमंत्री सध्या शहरात असले की बैठकांचा धडाका सुरू करतात आणि ते म्हणाले की यावेळेस एप्रिलमध्येच पाणी देऊ शहराला.
आले का पालकमंत्री आज इथे?
नाही, काल बैठक घेतली त्यांनी, सर्व सर्व अं, विभागाची बैठक काल घेतलेली आहे.
काल काल बैठक घेतली, काल होतं.
ते आता ते बैठका घेत राहतील, त्यांचं काम आहे ते. घ्या म्हणा जरा जरा आमका शब्द पूर्ण करा, म्हणजे जे काही तुम्ही शब्द दिलेला आहे तो शब्द पूर्ण करा.
नाही, एप्रिलमध्ये पाणी मिळणार शहराला?
एप्रिलमध्ये अजून त्या ठिकाणी काय झालं, टेक्निकल त्या ठिकाणी बरेच अडचणी यायला लागल्यात आणि जर एप्रिलमध्ये पाणी मिळालं तर आम्हाला आनंद आहे. पण मी तर माझ्या मागच्या वेळेसच मी जवळ दोन वर्षापूर्वी पाणी दिलं असतं, पण याच लोकांनी हो दिलं नाही, भाजपच्या लोकांनी, या एम I एमवाल्यांनी.